नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची शेती आमची प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण आज जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या आधारे वांगे पिकामधील प्रमुख किडी. तर शेतकरी बंधूंनो, आपण वांगे पिकामध्ये प्रमुख कीड जर म्हणलं तर आपली फळ पोखरणारी अळी. तर या अळीच्या प्रादुर्भावामुळे आपल्या वांगे पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होण्याचे चान्सेस असतात. तर आपण वेळीच नियोजन करणं गरजेचं आहे या अळीसाठी. तर शेतकरी बंधूंनो, अळी कंट्रोल ठेवण्यासाठी आपल्या वांगे पिकामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आपण अंतर नीट ठेवणं गरजेचं आहे, योग्य ठेवण्याचं ग गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, वांगे पिकामध्ये आपण दोन्ही लाईनच्या आतमध्ये दहा फूट अंतर ठेवणं गरजेचं आहे आणि दोन रोपांच्यामध्ये दोन ते अडीच फूट अंतर ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला आतमध्ये फवारणी करण्यासाठी अंतर राहील आणि वांगी पिकातील अळीसुद्धा नियंत्रणात राहील, जेणेकरून आपल्याला औषध पूर्ण फवार फवारल्यानंतर बरोबर आतमध्ये पोहोचेल. तर त्यामध्ये जर अळी जर म्हणलं तर खूप नुकसान करते. अशा प्रकारे वांगे पिकामध्ये वांगे फळ पोखरून आतमध्ये जाते. लहान आपलं ज्या टायमिंगला वांग्यातून आपल्या फुलामधून वांग्यात रूपांतर होतं त्या टायमिंगला आपल्या वांगे पिकामध्ये अळी लागलेली असती. तर नंतर आपल्याला फळ जसं मोठं होईल तसं आपल्याला ते दिसण्यास सुरुवात होते. तर शेतकरी बंधूंनो, वांगे पिकातील अळीसाठी प्रमुख कोणकोणते मॉलिक्यूल बाजारामध्ये उपलब्ध आहेत? तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या वांगे पिकामध्ये जर खूप मोठ्या प्रमाणात जर अळी असेल तर तुम्ही एक ट्रेसर किंवा डेलिगेट या दोन्हींचा स्प्रे घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली अळी आणि थ्रिप्स जो देठावरती आपली भुरी आल्यासारखं जे जाणवतं, तर हे दोन्हींचा प्रादुर्भाव जो आहे तो नक्कीच आपल्या वांगे पिकातून नाहीसा होईल. त्यानंतर शेंड शेंडाळी जर म्हणलं तर धानुका कंपनीचं कॅल्डान जे आहे ते पंचवीस ग्रॅम वीस लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याच्याबरोबर एक दहा ते पंधरा ग्रॅम इमामेक्टिन घेणं गरजेचं आहे. दोन्हीचं कॉम्बिनेशन जर घेतलं तर आपल्या वांगे पिकामधील शेंडाळी नक्कीच कंट्रोलमध्ये राहील. आणि शेतकरी बंधूंनो, वांगे पिकामध्ये आपण खताचं नियोजन कशा प्रकारे करायचं आहे? तर शेतकरी बंधूंनो, सुरुवातीच्या काळामध्ये वाढीच्या एकोणीसशे एकोणीस मॅग्नेशियम सोडणं गरजेचं आहे. नंतर पुन्हा आपल्या वांग्याला फुलं दिसण्याच्या टायमिंगला बारा एकसष्ट फुटव्यासाठी आणि तेरा चाळीस आपला माल चालू होण्याच्या टायमिंगला सोडणं गरजेचं आहे. एकरी एक चार किलो प्रमाण आपण वांगे पिकाला सोडणं गरजेचं आहे. तर शेतकरी म्हणून अशा प्रकारे जर तुम्ही वेळोवेळी जर नियोजन केलं तर वांगे पिकामध्ये नक्कीच आपल्याला फायदा होईल आणि आपल्याला आर्थिक मदतसुद्धा होईल. आणि त्याचबरोबर वांगे पिकामध्ये जी कीड आहे तर ती मोठ्या प्रमाणात आपलं नुकसान करण्या करीत आहे. तर ती कीड म्हणजे आपल्या वांग्यातील थ्रिप्स. तर थ्रिप्ससाठी आपण काय होतं की आपल्या देठावरती थोडं खरचटल्यासारखं असं डाग पडल्यासारखं होतात लालसर. त्यामुळे आपल्याला वाटतं की आपल्या वांग्या पिकामध्ये भुरी आली आहे. ती भुरी नसून शेतकरी म्हणून आपल्या वांग्याच्या देठावरती थ्रिप्स मोठ्या प्रमाणात असतो. तो थ्रिप्स वाढल्यानंतर आपण आपल्या वांग्याचे देठ खराब व्हायला चालू होतात. तर त्या.